लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे कधी जमा होणार? हप्त्याबाबत मोठी अपडेट आली समोर. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत दर महिन्याला 1500 रुपये पात्र महिलांच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात येतात. मात्र आता ऑक्टोबर महिना उजाडला तरी सप्टेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. त्यामुळे नेमके पैसे कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणीच्या नजरा लागल्या आहेत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता दर महिन्याला पात्र महिलांना मिळतो. मात्र गेल्या काही महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळण्यास उशीर होत आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्तासुद्धा सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला मिळाला आणि आता ऑक्टोबर महिना उजाडला तरी सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळालेले नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणीच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. पण आता सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येत्या आठवड्याभरात सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा केला जाण्याची शक्यता आहे. मात्र आठवड्याभरात हा हप्ता जमा झाला नाही तर थेट दिवाळीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणीच्या खात्यात खटाखट पैसे जमा केले जाण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींना सहसा प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेनंतर योजनेचा हप्ता दिला जातो. मात्र गेल्या काही महिन्यापासून हप्ता मिळण्यास उशीर होत आहे. आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन्ही महिन्याचा हप्ता एकत्रित 3000 रुपयाचा हप्ता मिळण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. लाडक्या बहिणींना सहसा सणासुदीच्या काळात योजनेचा हप्ता दिला जातो. त्यामुळे आता दिवाळीच्या मुहूर्तावर सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन्ही महिन्याचा एकत्रित लाभ दिला जाण्याची दाट शक्यता आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा समोर आलेली नाही.